मुरबाड तालुक्यातील आदिवासी भागातील न्याहाडी पुलावरून पाणी गेल्यामुळे आदिवासी भागातील चौदा गावांचा संपर्क तुटला आहे. दरवर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे हा प्रसंग येथील गावांवर येत असतो. मात्र प्रशासन याकडे दरवर्षी कानाडोळा करत आहे. न्याहाडी, वालिवरे, केळेवाडी, कुंभाळे, मोदळवाडी, लोत्याचीवाडी, आल्याचीवाडी, धारखिंड, बांडेशेत, मेरदी, शेवचीवाडी, शिवेचीवाडी, दिघेफळ, खुटल इत्यादी गावांचा या समस्येमध्ये समावेश आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वारंवार नवीन पुलाची मागणी करून सुद्धा नवीन पूल होत नाही. गेल्या काही महिन्यांपूर्वी ह्या पुलाचा एक बुरुज खचल्यामुळे हा पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. नंतर प्रशासनाने डागडुजी करून हा पूल वाहतुकीस चालू केला आहे. या पुलावरून दरवर्षी अनेक वेळा पाणी जाते व आदिवासी लोकांचा संपर्क तुटून जनजीवन विस्कळीत होत असतं. म्हणून आदिवासी समाजाच्या वतीने प्रशासनाला इशारा देण्यात येत आहे की हा पूल लवकरात लवकर नवीन तयार करण्यात यावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आदिवासी समाज संघटना अध्यक्ष रघुनाथ खाकर यांनी दिला आहे. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनेही वारंवार याबाबत प्रशासनाला कळवले आहे. मात्र मुरबाड तालुक्यात याबाबत भिजते घोंगडं दिसत आहे. सामाजिक कार्यकर्ते वालिवरे गावचे गणपत शेलकंदे यांनी याबाबत पुढाकार घेतला आहे.
आदिवासी भागातील न्याहाडी पुलावरून पाणी असल्यामुळं जवळजवळ आदिवासी भागातील चौदा गावांचा संपर्क तुटला आहे. त्याच्यामध्ये न्याहाडी, वालिवरे, कुंभाला, धारखिंड, केळेवाडी, मोधळवाडी, आलेचीवाडी, बांडेशेत, खुट्टल, शिवेचीवाडी, वाकलवाडी अशा अनेक गावाचा संपर्क तुटल्यामुळं आदिवासी लोकांचे फार हाल होत आहे. वेळोवेळी प्रशासनाला सांगूनही हा पूल नवीन बांधला जात नाही. गेल्या काही महिन्यापूर्वी हा पूल ह्या पुलाचा बुरुज खचल्यामुळं हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक होता, परंतु प्रशासनाने कशीतरी डागडुजी करून करून हा रस्ता या ठिकाणी चालू ठेवला. परंतु प्रशासनाला या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे की लवकरात लवकर हा पूल या ठिकाणी <clears throat> नवीन बांधण्यात यावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं जाईल.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.